नमस्कार मंडळी, तर तुम्हाला मी कालच्या आणि परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की आपल्या शॉपमध्ये खूप सारा नवीन स्टॉक आलेला आहे. तर त्या स्टॉकमध्ये एक नवीन पेन सुद्धा ॲड झालेला आहे. तो पेन मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हा तो पेन आहे आणि मला इतका क्लासी लुक वाटला ह्याचा आणि मला हा बॉक्स मेन म्हणजे ओपन करायची इच्छा होत नाहीये, पण मी तुम्हाला हा ओपन करून दाखवते. पुढचं पेनांचं डिस्क्रिप्शन अभिषेक तुम्हाला देतोय, ऐका.
तर आपल्याकडे आहेत सुप्राचे BNG pens. हे सिम्पल 10 रुपयेवाले पेन आहेत, जे तुम्हाला येतात एक गोल्डन फिनिशिंगमध्ये, एक रॉयल लुक देतं. हा एक खूप simple use and throw pen आहे. तुम्ही ह्याला तुमच्या ऑफिस वर्कमध्ये, स्पेशली बँकर्स त्यांच्या बँक्समध्ये किंवा ऑफिस वर्कर्स किंवा सेल्स एक्झिक्युटिव्ह त्यांच्या रोजच्या ऑर्डर्समध्ये किंवा त्यांच्या सेल्समध्ये, फॉर्म फिलिंगमध्ये वगैरे तुम्ही हा पेन इझिली वापरू शकता. दिसायलाही छान आहे, लिहायलाही सुंदर लिहितो. ह्याचा असा डिझाईन आहे, कम्फर्टेबल ग्रिप मिळते ह्याच्याने तुम्हाला. पॉइंटेड पेन असल्यामुळे थोडं बोल्ड लिहिलं जातं, थोडं डार्क पेन आहे.
थोडा जवळ घे पेन तो.
ये असा दिसतो तो पेन.
त्या गोल्डनच्या टॉपला गोल्डन दिलं, त्यामुळे याला खूप छान लुक येतो ॲक्च्युली, है ना?
येस, एकदम एकदम रॉयल लुक येतो हलकासा.
रॉयल लुक येतोय.
म्हणजे तुम्हालाही येस, तुम्हालाही बघायला छान वाटेल आणि यूज अँड थ्रो असल्यामुळे तुम्हाला काही टेन्शन नाही.
मला तर जाम आवडला हा पेन.
ये.